ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सुरेश कुटे यांच्यावर नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या नेकनूर शाखेत जमा असलेल्या तेवीस लाख रुपयाच्या ठेवीची मागणी करूनही वारंवार टाळाटाळ करणाऱ्या ज्ञानराधाच्या सुरेश कुटेसह इतरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी अमोल बळे यांनी ॲडव्होकेट अविनाश गंडले यांच्यामार्फत याचिकेद्वारे न्यायालयात केली होती. न्यायालयाने नेकनूर पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये बळे यांच्या फिर्यादीवरून सुरेश कुटेसह इतरांवर आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे सहा, एकशे वीस भादवीसह कलम तीन चार ठेवीदार वित्तीय संस्थांमधील हित संबंध अधिनियमप्रमाणे नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. नेकनूर पोलीस ठाण्यात अमोल चंद्रकांत बळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी शाखा नेकनूर येथे जमा असलेल्या माझ्या तेवीस लाख रुपयाच्या ठेवीची सातत्याने मागणी केली, मात्र ज्ञानराधा मल्टीस्टेट ही जाणूनबुजून टाळाटाळ करत आहे. या प्रकरणी तेवीस लाख रुपये न देता फसवणूक केली आहे. म्हणून अध्यक्ष सुरेश कुटे, वाय व्ही कुलकर्णी, नारायण सुगंधराव शिंदे, सुशील श्रीराम हाडुळे, श्रीकांत आबासाहेब आमटे, बाळकृष्ण महादेव येडे यांच्यावर बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गड्डुवार हे करीत आहेत.